आता मी व्हिडिओ काढलेली आहे.
शुभू. ऐ, घे तू पण.
मस्तीखोर शुभू. ए सुड्या, लय लाडात आले आज, नाहीतर don't touch me, हात नाही लावायचा, सपक करणं मारते आणि पळून जाते. हे का आज दोघी बरोबर मस्त बसले, नाही ते चुनचुनी इकडं पळ तिकडं पळ तिकडं पळ इकडं पळ, लोळ्याचं काम चालू आहे आज नुसतं. सुबड्या, ए मैना, सुबू मच्छी ले लो. <laughs> चिकनी मैना कसं आहे तोंड, उडलंस तोंड आहे, गोरं गोरं तोंड आहे. सुभा कसं खेळतंय न काय.
घे, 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 घे.
हां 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 हां.
नको ना.
बेडशीट बदली केली की हे कार्यक्रम असतोय सुभाचा आमच्या. माया करा ग तिला, तिच्या डोक्यावरून हात फिरवा.
नाही तर करल ना.
पोटाला गुदगुले होता तिला तिथे. <laughs> म्हणलं ना तिथे डोक्यापाशी काजव म्हणते. काय करते ले, खाजवायला सांगते, गळ्यावर हात फिरवा, गळ्याला खाजवा, पाठीला खाजवा. करा सेवा, करा सेवा यांची.
काजवते, काजवतात, काजवतात. हा.
सुब्बू
झोपते ग बाबू, झोपते.
रातभर झोपलेले नाही ती दोन्ही बी.
कोण? हा.
हां, हालचाल चालूच होती ना, मला लागत होतं की.
हो. आता झोपते.
लागत होतं. आताच नाही झोपत. 11 11:30 वाजता बरं तिने झोप काढून आली थोडी सकाळी.
ही. हा.
एक एक अर्धा एक घंटा गुंगवली ती की.
असा डोळे बंद करते ना, असं वाटतं झोपते आता. अगं माय गे गे गे.
ती लाडात आली आहे ती आता. बघ तशी हानते ती पाय, दोन्ही हाताने हात धरते आणि मागच्या पायाने हानते. हा हा हा, बघा बघा बघा, झापूक झुपूक झापूक झुपूक.
काय पाय माझ्या सुभाषची शेपटी बघा खालतून.
राग येतो तिला शेपटी धरल्यावर, चावते.
बुऱ्या.
आहे का?
बुऱ्याची डुप्लिकेट शेपटी पकडली की चावते. या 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 या.
लोळायला पाहिजे.
अरे करते ग, मारते का? ए,
हाय कशी टपली देते बघितलं का? हाय घ्या.
तुला करते हं.
मग त्याला गुलगुली आणि तुला गुलगुली.
मला मार.
कोलाट्या उड्या खायला लागली ती.
सुबू, ऐ सुबू, सुबड्या, काय करते ग मैना? लाडू, ए लाडू.
कडका लाडू.
लाडू, मी म्हणते तिला लाडू पण होती की आपली पहिले मानवते का? टप्प्या, सुबा, तंगडू, काळू, बगीरा, चिनूमुनू, टप्प्या तो हे सगळे होते की पहिले.